नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, STUDY GUIDE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जो gravience टाकला होता तर तो gravience सक्सेस कसा झाला हे आपल्याला पाहायचं आहे की तुम्हाला लिस्ट यायच्या आधीच तुमचा gravience सक्सेस झाला आहे की नाही हे तुम्हाला कसं पाहायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला CET सेलच्या वेबसाईटला यायचं आहे. CET सेलच्या वेबसाईटला आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला येथे ॲडमिशन प्रोसेस 2024-25वर क्लिक करायचं आहे. 2024-25वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपल्या ॲग्रिकल्चरवर ॲग्रिकल्चर अँड अलाइड कोर्सवर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं लॉग इन आणि ID password टाकून तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जे काय तुमची इन्फॉर्मेशन असेल, तुमचं लॉग इन, तुमचं फॉर्म संपूर्ण ओपन होईल. तो ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही ज्या काही स्क्रुटिनी टाकलेल्या आहेत, तुम्ही जे काय अपलोड केलेले आहेत डॉक्युमेंट्स ते तुम्हाला दिसून येतील. आता यांचे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे संपूर्ण अपलोड केलेले होते आणि तुम्हाला खाली जे काही gravience टाकलेले आहेत तर तुमचे ते additional queries, answer from ARC आणि रिजेक्शन रिजन. जर तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल ग्रॅव्हियन्सचा तर तुम्हाला रिजेक्शन रिजनमध्ये तुम्हाला तिथे काहीतरी टाईप केलेलं असेल कशामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे आणि तुमचा आन्सर काय असेल. जे काय तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते accepted NCL as caste certificate accepted असं तुम्हाला ॲक्सेप्टेड येईल आणि तुमचा येथे जो काही तुमचं फॉर्मचं स्टेटस आहे, डॉक्युमेंट स्टेटस तुमचं ॲप्रूव्ह झालेलं असेल. जर तुमच्या फॉर्मचं स्टेटस जर ॲप्रूव्ह झालेलं असेल किंवा ॲप्रूव्ह विथ अपडेट जर आलेलं असेल तर तुमचं फायनल प्रोव्हिजनल लिस्टमध्ये नाव येणार आहे. जर तुमचं तेथे डॉक्युमेंट स्टेटस हे ऑन होल्ड असेल तर तुमचं फायनल मेरिट लिस्टसाठी नाव येणार नाही आणि तुम्ही ॲग्रिकल्चर ॲडमिशनसाठी अपात्र ठराल. तर विद्यार्थी मित्रांनो, असं तुम्हाला प्रत्येकाला लॉग इन IDवर क्लिक करून तुमचा ID password टाकून तुम्हाला फॉर्म ओपन करून तुमचं डॉक्युमेंट स्टेटस काय करायचं आहे पाहायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.